गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया. उंदीर मामा की
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती गेले गावाला.
गाव चल पडायला आम्हाला.
हा हा चल घाल.
लाईट लावा.
ए पुढे ये ना, गाराने घालणार ये ना वाईट. ये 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 चल आता लाजा नको रे. हे सगळं ह्या करता लागतं कसे.
बा देवा महाराजा गणपती गजानन बा देवा महाराजा तुझी आपली वेडी वाकडी सेवा चाकरी केलेली आहे, मान्य करून घे बा देवा महाराजा.
होय महाराजा.
असलेल्या सगळ्यांका मनोकामना ज्याची ज्याची जशी जशी आता त्याची त्याची मनोकामना पूर्ण कर बा देवा महाराजा. आणि जशी तुझी सेवा चाकरी केली ती मान्य करून घे बा देवा महाराजा. आणि वासुदेव वासू Gangaram Sudrik यांनी आपली तुझी वेडी वाकडी सेवा चाकरी केलेली मान्य करून घे बा देवा महाराजा. असलेली सगळ्या उभयतांनी त्यांनी केलेली आहे ती मान्य करून घे. त्यांच्या मुलाबाळाच्या ह्याच्यात त्याच्या शिक्षणाच्या बाबतीत, त्याच्या दो- नोकरी धंद्याबाबतीत काय हे असेल त्याच्या बाबतीत बरकत देऊन अशी तुझी सेवा चाकरी वर्षानुवर्ष भरघोस करून घे आणि आनंदी आनंदात ठेवून बसला असला डोळा वाचला सगळ्यांना असलेला सगळ्यांना सांभाळ करून बराचा करून बाजे माझ्या बराचा कर बाजे.
होय महाराजा. मोरया मोरया.
मामा की खाण्यापिण्याची.
जय. जय. तर मंडळी आमच्याकडली आरत झालेली हा. अनंत चतुर्थी असल्यामुळे आज गणपती बाप्पाचं विसर्जन असा. सगळे आमच्या वाडीतले जे गणपती बाप्पा आहेत त्या गणपती बाप्पांचं आज विसर्जन असा. तुमच्या या व्हिडिओमध्ये सगळ्यांचा खूप खूप स्वागत मंडळी. अं, हे व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा, खूप मजा येईल तुमका व्हिडिओ बघताना, कारण आमचा गणपती बाप्पाचं विसर्जन ह्या खास असता मंडळी. आमच्या वाकडेरी मंदिराकडे ह्या गणपती बाप्पाचं विसर्जन आम्ही सगळे वाडीतले मिळान करतलो. सगळे गणपती, काही गणपती पुढे गेलेले आहेत. आता आम्ही आरत आमची आता सुरुवात केलो. आता दोन चार आरती अजून बाकी असत, तर ते आरती झाल्यामुळे ते आरती झाल्याच्या नंतर आम्ही एक एक गणपती आमच्या वाकडेरी मंदिराकडे नेतलो. तर हे बघा, हे सगळे आमचे जे वाडीतले पोरगे आहेत ते सगळे जमले आहेत. तर मंडळी चला आता पुढच्या आरती जाऊया. अरे प्रसादी का प्रसादी.
शूटिंग कर.
तर सुभेदारांच्या गणपतीची आरत झाली या. गाराण वगैरे झालेला. मी काय जास्त दाखवीत राहायचं नाही कारण व्हिडिओ मोठं होतो. तर सगळ्यांनी दर्शन घ्यावा पुन्हा एकदा. तर आता जातो सीताराम बाळाकडे. तर लवकरात लवकर जाऊ काय ना तर संध्याकाळ होतली या परत. आता सीताराम दादल्याकडे जातो. आरती तिकट झालं रे, तिकट होतो जेवढो ना.
विघ्नाची वार्ता विघ्नाची पुढे चंदुराची कंठी जळके माळ कंठी जळके मंगल मूर्ती गणपती बाप्पा उंदीर मामा की खाण्यापिण्याची सदा सर्वदा. तर मंडळी हिच्याकडली आरत झाली आणि आता गणपती खाली घेऊचे होत आशानावरना. त्याच्यानंतर प्रसाद खाते थोडी, त्याच्यामुळे आवाज माझा या होता. तर मंडळी त्याच्यानंतर बांधणी वगैरे काढू काही गणपती खाली घेतल्याच्या नंतर. आणि आमचो गणपती असो डोकीन जावचो ना, त्याच्यामुळे उशीर लागतो, चार पाच जणांका धरून नेवतो लागतो गणपती. पाटो मोठो असल्यामुळे जरा अवघड आहे, कारण पांदी असत सगळे आमच्याकडे, व्यवस्थित वाट नसल्यामुळे.
ए ए आधी पिशे काय देऊ.
तर बघूया.
गणपती बाप्पा.
मोरया
मंगल मूर्ती
मोरया उंदीर मामा की.
आपल्या घरारी
आतमध्ये आतमध्ये पुढे आतमध्ये.
अरे घरारी हो. तर मंडळी सुभेदारांचो गणपती आता उतरून ठेवलो खाली आणि आता भाई वगैरे तो बांधणं वगैरे कापतीत. तर आता आमचो गणपती खाली घेतो आशानावरना, त्याच्यानंतर बांधणी वगैरे कापू होईयत, वेळ जातो भरपूर, म्हणून एक एक गणपती आता खाली घेऊन ठेवतो आणि त्याच्यानंतर बाकीची तयारी. ए दुर्गेश, हा काय नाही,
हम्म
निवेद घे.
ए दस त्यांका ती पोरग्यांना. हा तू मागे रो, तू मागे रो, मागसून घे.
फोटो बरोबर.
हा आता नाही रे, नंतर सोबत.
पुढे धरू भया, बत्ती बघ, बत्ती बघ. ए बाबू पुढे
मी पुढे धरू.
आम्ही पाठी होतो होय जरा.
आम्ही धरले म्हणजे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
संजय असं बघ, संजय असं बघ.
ए उंदीर मामा करा गे रे.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगल मूर्ती उंदीर मामा की.
परत संजय फोन धरा.
धरलंय धरलंय हो ना. त्याच्या.
हो.
अगरबत्ती एवढे बस झाले का अजून घेऊ का घेऊ.
घे तर.
पाया पड, पाया पड आणि काय व्हाया तर माग गणपती बाप्पाकडे. दुर्गेश चल पाया पड, चल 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 उशीर. हे तांदूळ काढता, शेवान म्हणजे शेवान म्हणतात ना, तर ह्या म्हणजे हे तांदूळ आपण जे आपले रोजच्या वापराचे तांदूळ आहेत त्याच्यात टाकायचे, म्हणजे त्या तांदळांका शेवान सुटता म्हणजे अधिक होतात असा म्हटला जाता. गणपतीच्या आशीर्वादान सध्या सगळा चांगला चाललेला. फोटोशूट चालू आहे गणपती बाप्पाकडे. बघा ऋतीचं आणि
तिकडे बघ. हा.
आ तर यांनी पण घेतल्यानी गणपती खाली. बघा
परत कर ना.
पाय बिया पडला, फोटो काढला.
हो. सहकुटुंब.
सहकुटुंब सहपरिवार फोटो टाकून दे सगळे एक एक.
एक दोन तीन चार.
तर सुभेदारांचा गणपती आता आम्ही विसर्जनासाठी नेतो कोंडीवर. हे बघा गणपती बाहेर काढलो आणि हैसून दादल्याच्या वाड्यात आगत हातीसून नेवचो. ए विशाला पाठी पकड, पाठी. हे बघा
हो बरोबर आहे, चला सोडा.
पेढी पेढी धरलं, पेढी धरलं.
हो पेढी धरले, पेढी धरले, सोड.
तो घेऊन यांच्या वांगडा जाऊ का या?
हो चला,
तो गणपती हे तो उशीर होतो.
बरोबर, चला माझ्याबरोबर चला. गणपती बाप्पा
मोरया.
विशाला ना तू
ये पुढे बघा, मी चल चले सर.
एक दोन तीन चार.
ए चपला घालूया ना.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
बरोबर आहे तुला आता. गणपती बाप्पा राजा अकोरो.
सोडले नाही.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
ए जीवन, जरा गाठ सोड.
गणपती बाप्पा.
मोरया.
ना फोटो नाही, फोटो नाही, लाईव्ह या एका फोटो वाटलो. हा हो नाही, छोटी नाही, पूर्ण
छोटीशी.
गणपती बाप्पा.
विसर्जन. मंडळी दोन गणपती आणून आम्ही ठेवलं वैसर आणि त्याच्यानंतर आता माझो गणपती आणि हवालदारांच्या विशालचो गणपती आणूसाठी आता आम्ही जातो. बाकीच्या गणपतींचा विसर्जन झालेला, बाकीच्या वाडीतले जे गणपती आहेत त्यांचा विसर्जन झालेला मंडळी. तर आता आमचे चार गणपती विसर्जनासाठी आता कोंडीवर येतात आणि मानघरवाल्यांच्या आणि त्याच्यानंतर जुन्या घरांचे म्हणजे श्रीराम Sudrik त्यांचे पण दोन गणपती अजून हैसर विसर्जनासाठी येऊचे आहेत. तर आता आमचे दोन गणपती आणूचे आहेत, ते गणपती आणूसाठी आता आम्ही घराकडे जातो. कारण मंगल मूर्ती
हे चार चार कोणाला पकडले काय?
ए आधी ती पण पिशी घे ना, एक घ्यायची तरी घे, खायची एक तरी घे.
एका एका कोणाक थांब थांब
धर धर धर, पुढे धर,
ते राजू ह्याचा वासरू
तुझं तू तुझं तिकडे
वासरू तुझरलं तू
लाईटी असं देऊ.
होय वा
काय करता?
पडे ना आम्हाला मोरया मोरया गाव चल पडे ना आम्हाला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती गेले गावाला.
एक दोन.
हातान धरून, त्याच्यामुळे सगळे वांदे होतात. डोकीर घेतलो तर जडच गणपती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
बरोबर बघा रे.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
अरे गणपती बाप्पा
हा हा काय
गणपती बाप्पा.
मोरया.
ऐका काय नुकत.
गणपती गेले गावाला,
चैन पडे ना आम्हाला,
गणपती गेले गावाला.
चैन पडे ना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चल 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 चल.
चाललं हय मधी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बाबा काही.
हरता वर्ता विघ्नाची वर्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम नुरवी पूर्वी प्रेम, कृपादयाची सर्वांगी सुंदर, उडी चंदुराची उडी चंदुराची, कंठी दळके माळ कंठी दळके माळ, मुक्ता फळाची जय देव जय जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान दर्शन मात्रे गौरी कुमारा चंदनाची ओटी चंदनाची
कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा शोभतो भरा रुंझुनतीने पुरे रुंझुनतीने चरणी गागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान दर्शन मात्रे कामनापुरती लंबोदर पीतांबर फणिवर वंदना फणिवर वंदना सहसोंड वक्र सहसोंड वक्र तुंडा त्रिनयना दास रामाचा वाटपाये सदना वाटपाये सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षा सुरवर वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे माना दर्शन मात्रे कामनापुरती लोटांगण वालिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद तुझे भावे ओ वाईन मने ओ नामा त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविड त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव कायेन वाचा मतिन्द्र देव पूजा करावा प्रगती स्वभावा करोनि रत्नं सकल फल नारायणादि समर्पयामि. आश्रौ केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया. योग तुझा घडावा
तुझे कारणी देव माझा पडावा उपेक्षु नको गुणवंता अनंता रघुनायका मा गणेश आता जय जय रघुवीर समर्थ.
तुझीच सेवा करताय अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाळ तुझाल कोटी.
गणपती बाप्पा
मोरया मोरया जय.
चला सगळ्यांनी दर्शन घ्यावा.
येऊन इकडं असा आहे उलट कुठे फिरतो असा फिरला इकडे.
तळ तळसून फिरवतो.
फोटो काढायला सांगितलं पाहिजे कोणाला तरी.
दुर्गेश बाजू दुर्गेश.
गणपती गजानन महाराज समर्था, तुझी आज अकरा दिवसाची सेवा तरी केली आहे, ती मान्य करून घे. काय जे चूक अपराध झाली आहे तर बालगोपांच्या आतून माफ कर. सर्व लेकरांका सुखी आनंदाने ठेवून रक्षण कर माझ्या समर्था. तसंच धंदा व्यवसाय त्यांका यशाचो वाटो देऊ ना, सगळ्यांका आनंद ठेवून सांभाळता अशी आपली वर्षाची सेवा तरी ती करून घे आणि सगळ्यांचं रक्षण बरा कर माझा.
होय महाराजा. मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
काय नाही, थोडासा बस.
लवकर या. मोरया. मोरया.
नाही तर देते मी तुका. पाणी ओतलेलं आता.
हे मेले अडकले ना आणल्या.
जाऊ दे विसर्जन उंदीर मामा की.
ए
गणपती बाप्पा
मोरया. ए दुर्गेश, अगरबत्ती आता तू.
गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती.
ए ए ते घेऊया ना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
फोटो पण काढा. गणपती बाप्पा
हे सावकाश, हे सावकाश सावकाश.
गणपती बाप्पा
सोडून मी हडतो.
दुर्गेश तू कोपऱ्यात, दुर्गेश एका कोपऱ्यात, एका कोपऱ्यात. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
ए भाग्यश्री, चिखल आहे काट्या.
कागद काढतो योगेश, कागद काढतो. अरे काय लागत ते तरी जा जागे.
गणपती बाप्पा,
हे बाबा कोयता पायाखाली.
म्हणूनच ठेवलं.
ए बाबू, नुसतं असं चाकर. एक, दोन, तीन. गणपती बाप्पा.
तर मंडळी, या वर्षाचा गणपती बाप्पाचा विसर्जन झालेला आणि हडे जर बघलास तर यासाठी फोटोशूट चालू हा. महिला मंडळ सुद्रिकवाडीतली लेडीज बायका ही बघा सगळी एकत्र येऊन फोटोशूट चालू हा. आणि यासाठी गणपती बाप्पा विसर्जन झाल्याच्या नंतर यासाठी पाट ठेवलेले आहेत. सुनू आमचं सगळ्यांचे फोटो घेता आणि आमचे बडू आले हे बघा. आणि हे सगळे प्रतीक्षेत असत की प्रसाद कधी गावता येत नाही. हे बाबा, ह्या प्रसाद देतात. हे ह्यांना नाही आता ह्यांच्या सुचवताले तुमचे. चला चला, ते फोटो घेतो. चला पटकन. काय समजत ना काय ना. चला प्रसादी घ्या. इजोबा सफरचंद वाटता. मंडळी तुम्ही पण प्रसादी घ्या. हो चला यो. तर मंडळी हे बघा सगळ्यांचा फोटोशूट वगैरे झालेला आणि यासाठी मागे प्रसादी दिली जाता. मोदक घ्या, मोदक घ्या, मोदक मंडळी, होलगा मोदक. अडे काय वाटतात तर बघूया घमेल्यात काय. अरे अडे अरे काय हा?
शिरवणी शिरवणी.
हा शिरवणी खोबरा घेऊया, खोबरा. आणि तवशाची एक फोड हा ती गावली आहे माझ्या नशिबात.
हे तुका आत्या देतोय मी.
नको बाबा, कसला या भावकी आणून दिल्या नाही ना भाऊ, अख्ख्या का हे म्हणजे रुजात घालू बरा.
आमचं कोणतो घ्या.
गणपती बाप्पा
तोपर्यंत गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती
तर मंडळी पुढच्या वर्षी गणपती बाप्पा लवकर येऊचे नाही, चौदा सप्टेंबरला येतले आहेत. त्याच्यामुळे आपल्या नाही म्हटलं तरी पंधरा ते वीस दिवस त्याची प्रतीक्षा करूची हा. तर आता गणपती बाप्पाक निरोप दिलेलो आणि सगळ्यांचे मनोकामना ते पूर्ण केले जातील. गणपती बाप्पा सगळीची विघ्न ते आपल्याबरोबर घेतलेली घेऊन गेलेलो हा आपल्या घरात. तर मंडळी ह्यो व्हिडिओ मी हेच थांबवतोय. ह्यो व्हिडिओ जर तुमका आवडलो तर या व्हिडिओसाठी लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओ शेअर करा. आणि जर कोण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ कोकणातले जे आहेत ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवीत राहून मंडळी. तर पुन्हा भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत या गंगारामचा तुमका सगळ्यांका राम राम मंडळी. गणपती बाप्पा. गणपती बाप्पाचो पाठ घेऊन आता घरात चाललो आम्ही आणि खूप जड वाटता, मन अगदी भरून इला, कारण अकरा दिवस अनंत चतुर्थीपर्यंत अगदी घर भरान गेलेला, सगळी सुखदुःख होत ती सगळे आम्ही विसरान गणपती बाप्पाच्या सेवेत आम्ही सगळा जा सगळी दुःख होती गणपती बाप्पाक सांगितलं की ती सगळी दुःख ती तू आता विघ्न आता दूर कर. आणि हे बघा रिकामी पाठ घेऊन आता जर आम्ही आशानावर बघितलं गणपती बाप्पा त्या जागी नाही, पण त्याची जो आशीर्वाद तो वर्षभर आमच्याबरोबर राहतला. तर हे सगळे ते बघा मागे जिजी पण हा. तर मंडळी बघा ह्यो व्हिडिओ तुमका आवडतो नक्की.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ह्याचा ऐका, ह्याचा ऐका,
आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा
आणि तुमचे प्रेम दाखवा.
आणि आणि आवडल्यास एक कमेंट जरूर करा आणि घंटा दाबा.
प्रेम दाखवा नाही कोणती म्हणतात.
Bell icon, bell icon,
ए विघ्ने आपले Dipesh, ए दीपेश ये घराकडे.
घंटा दाबा, घंटा.
तर मंडळी जर कोणी मागचे व्हिडिओ पण कोणी बघितला नसल्यात तर Gangaram Sudrik सर्च करा, तुमका मागचे व्हिडिओ पण बघूक भेटतील. तर चतुर्थीतले पण सगळे व्हिडिओ कोणी बघितले नसतील तर ते पण तुम्ही नक्की बघा मंडळी. तर चला मंडळी रजा घेत आहे, धन्यवाद.